आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत तालुक्यातील जिल्हा परिषदच्या शाळांना संरक्षक भिंत व गेट बांधून द्यावेत. शिक्षक संघटनांनी आमदार गोपीचंद पडळकर यांना दिले निवेदन. समस्त शिक्षक बंधू भगिनींच्या वतीने जत तालुक्यातील सर्व संघटनांनी आमदार गोपीचंद पडळकर यांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की जत तालुक्यात मराठी, कन्नड, उर्दू माध्यमांच्या 433 शाळा आहेत. यातील ठराविक शाळांना संरक्षक भिंत व गेट आहे, परंतु ग्रामीण भागातील 70% शाळांना संरक्षक भिंत व गेट नाही. शाळेत व शाळेबाहेर पटांगणात शाळेने विविध उपक्रम राबवलेत. त्याचे मोकाट जनावरांपासून व काही लोकांकडून नुकसान होत आहे. उदाहरणार्थ परसबाग, वाचनकट्टा, वृक्ष लागवड, शाळेचे दरवाजे, खिडक्या व इतर साहित्य यांचे मोठे नुकसान होत आहे. तसेच शालेय परिसरात केरकचरा होत आहे. त्यामुळे शिक्षक व विद्यार्थी यांचा आरोग्यावर व मानसिकतेवर वाईट परिणाम होतोय. अध्ययन अध्यापन करत असताना शिक्षक व विद्यार्थ्यांना या गोष्टीचा भरपूर त्रास होत आहे. जिल्हा परिषदच्या शाळा या गावात व गावाबाहेर आहेत. या जागेत अतिक्रमण होत आहे. शाळांना पूर्वी जमीन बक्षीस पत्र म्हणून दिले आहे. काही शाळांचे जागेसंदर्भात कोर्ट मॅटर चालू आहे. सध्या जागेचे भाव वाढले आहेत. जिल्हा परिषदेची मालमत्ता सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टीने जत तालुक्यातील सर्व शाळांना संरक्षक भिंत व गेट बांधून मिळावे. वरील विषयाचा सहानुभूतीपूर्वक विचार व्हावा व जिल्हा परिषद शाळांना संरक्षक भिंत व गेट बांधून मिळावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी शिक्षक संघाचे अध्यक्ष भारत क्षीरसागर, शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष व शिक्षक बँकेचे चेअरमन विनायक शिंदे, मागासवर्गीय संघटनेचे तालुका अध्यक्ष देशमुख रोडे, शिक्षक भारतीचे तालुका अध्यक्ष दिगंबर सावंत, शिक्षक समितीचे नेते दीपक कोळी, शिक्षक संघाचे अध्यक्ष दिलीप पवार, शिक्षक समितीचे तालुका अध्यक्ष राजेश कोळी, नेते RR Sawant, माजी चेअरमन राजाराम सावंत, मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील सूर्यवंशी, पदवीधर संघटनेचे तालुका अध्यक्ष सिद्धेश्वर कोरे आदी शिक्षक संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.